सुमारे पाचशे वर्षानंतर सूर्याने उभयचरी राजयोग बनवल्याने या राशींवर वैभव व धनलक्ष्मी प्रसन्न होईल. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक अंतराने राशी परिवर्तन करत असतात. यामुळे काही राजयोग किंवा अशुभ योगसुद्धा निर्माण होतात. ग्रहांच्या स्थितीचा थेट परिणाम मानवी जीवनावर होतो. सूर्याने नुकतेच कुंभ राशीमध्ये गोचर केले आहे. सूर्य कुंभ राशीत आल्यानंतर सूर्याच्या दोन्ही बाजूला दोन ग्रह स्थित आहेत. एक राहू तर दुसरा मंगळ. सूर्याच्या दोन्ही बाजूला दोन ग्रह आल्याने उभयचरी राजयोग निर्माण झाला आहे आणि ज्योतिषशास्त्रामध्ये हा राजयोग अत्यंत शुभ मानला जातो. कुंडलीतील या राजयोगामुळे त्या व्यक्तीला त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये खूप प्रगती करता येते. त्यामुळे या शुभ राजयोगाच्या निर्मितीमुळे काही राशींना मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. तसेच या राशींना अतिशय उत्तम अशी परिस्थिती पाहायला मिळू शकते. या राशींच्या जीवनातील अडीअडचणी व समस्या आता दूर होऊ शकतील. आता अशा भाग्यवान राशी कोणत्या आहेत की ज्यांना उभयचरी राजयोगाचा चांगला फायदा होणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, उभयचरी राजयोगाचा उत्तम फायदा मकर राशीच्या लोकांना होईल. या राजयोगाचा शुभ प्रभावामुळे मकर राशीच्या लोकांना रोजगाराच्या नवनवीन संधी प्राप्त होऊ शकते. मकर राशीच्या ज्या लोकांनी यापूर्वी गुंतवणूक केली असेल त्या गुंतवणुकीतून त्यांना आता उत्तम फायदा मिळेल. ज्या लोकांचे न्यायालयीन प्रकरणे सुरू असतील त्यांना त्यांच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता राहील. मकर राशीच्या लोकांचा समाजामध्ये मान सन्मान वाढीस लागू शकतो. मकर राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होऊ शकेल. विद्यार्थ्यांसाठी उभयचरी राजयोग अत्यंत चांगला सिद्ध होऊ शकेल. मकर राशीच्या लोकांचे या काळामध्ये आपल्या जोडीदारासमवेत चांगले संबंध राहू शकते. तूळ राशीच्या लोकांसाठी सुद्धा उभयचरी राजयोग अत्यंत लाभदायी ठरेल. तूळ राशीच्या लोकांना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तूळ राशीच्या लोकांचे व्यवसाय या काळामध्ये भरभराटीस येण्याची शक्यता राहील. तसेच या राशीच्या लोकांची महत्त्वाची कामे या काळामध्ये पूर्ण होऊन जातील. तूळ राशीच्या लोकांना नवीन काम किंवा कार्य सुरू करण्यासाठी अनुकूल अशी वेळ आहे. तुमच्या संपत्तीमध्ये चांगली वाढ होईल. विशेष म्हणजे बेरोजगारांना या उभयचरी राजयोगाच्या शुभ प्रभावामुळे सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता राहील. त्याचप्रमाणे उभयचरी राजयोग कुंभ राशीच्या लोकांसाठी खूप शुभ होऊ शकेल. कुंभ राशीच्या लोकांना घर किंवा जमीन खरेदीचे योग येऊ शकते. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चांगली प्रगती पाहायला मिळेल. तुम्ही करत असलेल्या कष्टाचे गोड फळ तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला चांगले घवघवीत यश मिळू शकेल. व्यवसाय असल्यास त्यामधून तुम्ही उत्तम नफा मिळवू शकाल. कुंभ राशीच्या लोकांना उत्पन्न मिळवण्यासाठी नवनवीन मार्ग मिळू शकते. जे लोक प्रेमसंबंधामध्ये असतील तर या काळामध्ये तुम्हाला तुमचे प्रेमसंबंध अधिक मजबूत होण्याची शक्यता राहील. तुमच्या इतर नात्यांमध्ये चांगला गोडवा राहील. या काळामध्ये तुम्हाला मुख्यत्वे मानसिक आनंद आणि प्रसन्नता मोठ्या प्रमाणात मिळेल.